या वॉर्डमध्ये नगरसेवक बीजेपीचा होता, काहीच काम केलेले नाहीत हे सर्वांनाच माहिती आहे. जेवढी पण कामं होतात ते आमच्या सरांच्याच मध्यस्थीने होतात, बाकी कोणाच्याच कोण पुढे येतच नाही. फक्त जेव्हा अम, उद्घाटनं असतात तेव्हा येतात, बॅनर लावतात आणि उद्घाटन करतात.
हा मालाड काँग्रेसचा गड आहे आणि हा गड आणखी मजबूत झालेला आहे. मी शंभर टक्के सांगू इच्छितो की या निवडणुकामध्ये पस्तीस हजार पेक्षा जास्त मतांनी मी निवडून येणार.
इन्होंने आज शाम को यहाँ पर भूमि पूजन का कार्यक्रम किया है. कुछ लोग इस काम को अपने नाम पे बनाने के लिए सुबह ही आकर कि ये काम हम लोग करने जा रहे हैं, ऐसा करके नारियल फोड़कर यहाँ के स्थानिक लोग.
आणि महत्त्वाचं म्हटलं म्हणजे ते कधी जातीभेद करत नाही. हिंदू मुस्लिमचा जो जातीभेद आहे, जो आजच्या काळात भाजप जी करते आहे, तो त्यांनी कधी केलेला नाही. सर्वधर्म समभाव हेच त्यांचं ध्येय असतं.
आता बघा इथे अम, सर तर एम एल ए आहेत, पंधरा वर्ष झाले, ओके. बाकी अ, नगरसेवक दुसरे अ, या वॉर्डमध्ये नगरसेवक बीजेपीचा होता, काहीच काम केलेले नाहीत हे सर्वांनाच माहिती आहे. जेवढी पण कामं होतात ते आमच्या सरांच्याच मध्यस्थीने होतात, बाकी कोणाच्याच कोण पुढे येतच नाही. फक्त जेव्हा अम, उद्घाटनं असतात तेव्हा येतात, बॅनर लावतात आणि उद्घाटन करतात.
पिछले पंद्रह सालों से हमारे यहाँ के जो विधायक है, माजी कैबिनेट मंत्री है, उन्होंने बहुत सारा मलाड में काम किया है. आज मलाड में जो चलने की जगह नहीं थी, आज आप देखो मलाड का एस रोड कितना चौड़ा हो गया है और हर जगह पे जो है गली कूचों में भी काम हो रहा है वहाँ पर. और आप देखो मलाड को जो है एकदम से तरक्की पे लेकर जाने का काम हमारे आमदार ने किया है.
मालाड विधानसभा क्षेत्रातील विविध वॉर्डमध्ये आमदार अस्लम शेख यांच्या हस्ते रस्त्यांच्या कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. या कामांना लवकरच सुरुवात होणार असल्याचं सांगितलं गेलंय. याप्रसंगी आमदार अस्लम शेख यांनी जागृत महाराष्ट्र न्यूजशी संवाद साधताना भाजपवर जोरदार हल्ला चढवलाय. त्यांनी भाजपवर आरोप केलाय की भाजपने मालाडमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न केलेत, त्यामुळे त्यांचा वारंवार पराभव झालाय. आमदार शेख यांनी आगामी निवडणुकीत भाजपचा पस्तीस हजार पेक्षा अधिक मतांनी पराभव निश्चित असल्याचं सांगितलेलं आहे.
जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मालाड पश्चिम या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर गेली पंधरा वर्ष झाले या ठिकाणी जे या ठिकाणचे जे आमदार आहेत शेखजी यांच्या माध्यमातून कार्याचा जो धडाका आहे गेली पंधरा वर्ष सुरूच आहे. त्याच्यामध्ये विविध समाजासाठी कार्य असो की सामाजिक कार्य असो, प्रत्येक ठिकाणी यांचा पुढाकार असतो. महायुतीच्या माध्यमातून नेहमी यांच्यावरती अनेक अनेक आरोप झालेले आहेत, तरी पण तरी पण कुठल्याही आरोपाला न डबकता त्यांचा जो मेन जो दृष्टिकोन आहे तो म्हणजे की स्थानिक पातळीवरती प्रत्येक सुखसुविधा देणं, त्याच्या माध्यमातून सतत हे कार्य सुरू आहे.
म्हणजे असं की गेल्या आधीच्या वर्षामध्ये बरीच पाहिल्यामध्ये.
चिंचोली हे माझा मतदारसंघ आहे आणि आताही जे रोड राहून गेले होते त्याचं काम आपण हाती घेतलं. त्याचे आश्चर्य हे होतं की ज्या काही असे नगरसेवक लोक आहेत किंवा नगरसेविका लोक आहेत की त्यांचा टर्म संपलेला नाही, अडीच अडीच वर्ष बीजेपीने ते निवडणुका घेतलेली नाही, पण श्रेय घेण्यासाठी ठिकठिकाणी होर्डिंग लावायचं काम करतो. त्यांना असं वाटतं की जनता मूर्ख आहे, जनता मूर्ख नाही. जेव्हा आपण पदवीवर होतो त्या टायमाला आपण कामं करून घेतले नाही, तर अडीच वर्षानंतर तुम्ही दुसऱ्याच्या कामाला जर हात लावून दिलं ते होणार नाही. हे सुद्धा मी हे सांगू इच्छितो की निवडणुकाच्या आधीच लोकांना जे शब्द दिले होते, म्हणजे जे कलवर्ट्स आहेत, ब्रिज आहेत, छोटे रोड आहेत, ही सगळी कामं मी घेणार आहे. मला असं वाटतं की नाईन्टी फाय पर्सेंट सगळी कामं घेण्यात आली.
महायुतीच्या माध्यमातून सगळं लागणार अनेक आरोप करण्यात आले. पंधरा वर्षामध्ये तुम्ही गणपती उत्सव असाल, ब्रिज असाल, पण ज्यावेळेस निवडणुका समोर येतात त्या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून
खरं म्हणजे त्यांना दाखवण्याकरता काहीच नाही. जे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक किंवा त्यांचे जे दुसरे नेते आहेत त्यांनी मालाडमध्ये काही केलंच नाही, कारण त्यांना मतदान भेटतच नाही, ते हारतच आहे मालाड. आणि मालाडमध्ये काम नाही करायचं, शेवटी निवडणूक आली ते धर्माचा आड घेऊन जाती जाती प्रांतामध्ये भांडण लावायचं हेच काम आहे त्यांना. त्यांच्याकडे एकही स्थानिक उमेदवार आहे का? तो लढायला तयार आहे का? शेवटी दरवेळी त्यांच्याकडे बाहेरनाच उमेदवार येतो, आताही ऐकतो बाहेरचा येणार आहे. मला फक्त हेच सांगायचं की तुम्ही कामं नाही करायचं आणि जातीवाद करायचा. हा मालाड काँग्रेसचा गड आहे आणि हा गड आणखी मजबूत झालेला आहे. मी शंभर टक्के सांगू इच्छितो, या निवडणुकामध्ये पस्तीस हजार पेक्षा जास्त मताने मी निवडून येणार आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीची काय परिस्थिती होणार तुम्ही बघा.
यावेळेस त्यांनी भाजपकडे स्थानिक नेतृत्व नसल्याचंही सांगितलेलं आहे आणि या कार्यक्रमादरम्यान उपस्थित स्थानिक नागरिकांनी आमदार शेख यांच्या कार्याचं कौतुक केलंय. मालाड विधानसभेतील एकतेचे प्रतीक म्हणून ते काम करतात. तसंच शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात जनतेची त्यांनी सेवा केली आहे. नागरिकांनी भाजपच्या नगरसेवकांनी गेल्या आठ वर्षात कोणतेही कार्य न केल्याचा आरोप केलाय. आजच्या भूमिपूजनाचा भाजप फक्त श्रेय लाटण्याचा प्रयत्न करीत असल्याचंही नागरिकांनी सांगितलंय.
या ठिकाणी पाहायला गेलं तर या ठिकाणी पाहता की अनेक ठिकाणी बॅनर फक्त भाजपच्या माध्यमातून लागलेले आहेत, पण कामं होत नाहीयेत. ते फक्त जे फक्त म्हणजे कामाचे श्रेय घेण्याचं काम करते, कसं पाहताय?
ते त्यांचं कामच ते आहे. आजपासून नाही, बरेच वर्षापासून आम्ही बघतो. मी दोन हजार सात पासून म्हणजे वडिलांच्या थ्रू पॉलिटिक्समध्ये आहे. तर मी ते हे जे आपले ह्या- इकडचे जे बीजेपीचे जे कॉपरेटर होते त्यांचं काम तसंच राहिलंय पहिल्यापासूनच. म्हणजे कामं जास्त काय करणारच नाही, फक्त श्रेय घ्यायला पुढे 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 करणार.
सांगाल, एक आमदार म्हणून प्रत्येकांना असं वाटतं की आपला जो लोकप्रतिनिधी आहे, शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, रस्ते असतील, यावरती फोकस करणारा असावा आणि महत्वाचं म्हणजे पूर्ण समाजामध्ये एकता निर्माण करणारा असावा.
अब अभी देखिए आप लोग कि तीन साल हो गया बीएमसी का इलेक्शन हुआ नहीं है, कुछ नहीं हो रहा है, ऑर्लम में स्पेशली कुछ नहीं हो रहा है, लेकिन असलम भाई है तो हो रहा है। कभी भी कुछ प्रोग्राम होएगा तो हम लोग पोस्टर डालते हैं, ये लोग बाद में डालते हैं रात को। अभी आप रिसेंटली अभी मैं इधर से निकल रहा था रात को, पोस्टर रात को डाला उन्होंने और सुबह आके नारियल फोड़ दिया। करने का तो पहला ही करो ना, हाँ करने का तो पहला ही करो ना, आप वही दिन पे क्यों कर रहे हैं?
मतलब सिर्फ श्रेय लेने का काम.
अगर आप गवर्नमेंट में है, अगर बीएमसी आपका कंट्रोल में है तो आप पहला करो ना, आपको पहला मालूम होना चाहिए ना। जब हम लोग ही कर रहे हैं तभी तो आप एक घंटा पहले या आधा घंटा पहले, एक दिन पहले क्यों करते हैं? वो हर टाइम होते हैं, कभी अभी नहीं, कोविड के पहले भी अभी भी होते हैं।
अभी चुनाव अभी नजदीक है, विधानसभा के चुनाव आने वाले हैं, तो पूरे चुनाव को आप कैसे देखते हैं और उसमें क्या लग रहा है कि चौथी बार यहाँ पे असलम सर को और चुनता है?
For sure, for sure Aslam भाई आने वाले इधर।
इसके लिए मैं आमदार असलम शेख जी का धन्यवाद करना चाहता हूँ और उनको धन्यवाद देना चाहता हूँ कि आपके एम एल ए होते हुए हमारे यहाँ पर जो है इस विधान मालाड विधानसभा में बहुत सारे काम हुए हैं, इसके लिए आपको धन्यवाद देना चाहूँ. और आप भी जो है छियालीस सैंतालीस वार्ड के अंदर में जो भूमि पूजन हुआ है, जहाँ पर जो सीमेंट कंक्रीट रोड बनने जा रहा है, इसके लिए यहाँ के रहवासी बड़े खुश है आमदार के साथ में भी, और वो आने वाले चुनाव के अंदर में भी जो है असलम आमदार शेख के साथ में रहेंगे, ये हम उम्मीद रखते हैं.
आणि महत्त्वाचं म्हटलं म्हणजे ते कधी जातीभेद करत नाही. हिंदू मुस्लिमचा जो जातीभेद आहे, जो आजच्या काळात भाजप जी करते आहे, तो त्यांनी कधी केलेला नाही. सर्वधर्म समभाव हेच त्यांचं ध्येय असतं. आणि विभागात त्यांनी बरेच आमच्या म्हणजे आमचा वॉर्ड क्रमांक सेहेचाळीस सेहेचाळीसमध्ये त्यांनी बरीच कामं केली आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र काम करतो. मी महाविकास आघाडी उबाठा शिवसेनेचा मी शिवसैनिक आहे. आमचे राजन बोधे आहेत, हे जुने शिव काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, हे ज हे जमातचे ट्रस्टी आहेत. आम्ही एवढी वर्ष इकडे एकत्र असून ना कधी आमच्या मंदिर मस्जिदमध्ये आमची कधी भांडणं नाही झाली किंवा आम्ही कधी कुठले वाद नाही केले. वाद हे फक्त करतं कोण हे पूर्ण जगाला माहिती आहे, त्यामुळे ते सांगण्याची गरज नाही. पण असलम ताईंनी आम्हाला एकत्र ठेवलं आहे, एकत्र आमची सगळी कामं केली आहेत. आमच्या कुठल्याही कामात त्यांनी नाही आम्हाला म्हटलेलं नाही आहे. मध्यंतरी आता आमच्या गणेश उत्सवाच्या मंडळाच्या शेडसाठी त्यांनी आम्हाला नवीन शेड बांधून दिली. तसंच आमच्या कॉलनीमध्येही त्यांनी बरेचसे हे करून दिले. त्यामुळे एक महाविकास आघाडीचे नेते आणि कॅन्डिडेट म्हणून यावर्षी असलमभाई भरघोस मतांनी निवडून येणार ही महाविकास आघाडी थ्रू मी शाश्वती देतो.
तर काय सांगाल, असलम शेख यांचं कार्य कशा पद्धतीचं आहे, कसं पाहताय आणि आज या ठिकाणी आपल्या रस्त्याचं सुद्धा या ठिकाणी भूमिपूजन होते, काय सांगाल?
प्रथम मी आपले आभार मानतो आणि मी माझ्या विभागातर्फे पण मी तुमचे आभार मानतो, कारण माझ्या मिडासमधील सर्व रहिवासी आहेत ते आलेले आहेत. तसेच कृष्ण भवन आहे, डायबाई चाळ आहे, माझ्या अ, कब्रस्तानमधील अ, सहकारी आलेले आहेत. तसेच सूरज भवनमध्ये माझे जुने कार्यकर्ता काँग्रेसचे भुसकेजी आलेले आहेत. असे अनेक कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. याचं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आमच्या काँग्रेसचे आमदार साहेब असलम शेख.
सकाळी भाजपच्या काही लोकांनी बॅनर लावून आणि श्रीफळ फोडून फक्त श्रेय घेण्याचं काम केलं असल्याचा आरोप करण्यात आलाय. मात्र खरं कार्य हे फक्त स्थानिक आमदारांनीच केलं आहे असं नागरिकांनी यावेळेस ठामपणे सांगितलं. जागृत महाराष्ट्र न्यूज, मालाड, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.